जाओ, चले जाओ, चले जाओ, चले जाओ. जनतेच्या जनतेवर अन्याय करणाऱ्या नादान सरकारचा, शेतकऱ्यांच्यावर अन्याय करणाऱ्या नादान सरकारचा, आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा. गाळ मुक्त न करणाऱ्या सरकारचा, घाटप्रभा खोऱ्यातील पुलांची उंची न वाढवणाऱ्या सरकारचा.
पूर पूरग्रस्तांच्याकडे दुर्लक्ष करणाऱ्या नादान सरकारचा, पूरग्रस्ताकडे दुर्लक्ष करणाऱ्या नादान सरकारचा. जरळीच्या पुलाची उंची, जरळीच्या पुलाची उंची, भडगावच्या पुलाची उंची, भडगावच्या पुलाची उंची, नदीतील गाळ.
पुलावर रस्ता रोको केलेला आहे, काय सांगाल रस्ता रोको बद्दल?
आज भडगाव पुलावर जो पूरग्रस्त समिती व इंडिया आघाडीने रस्ता रोको जो केलेला आहे तो जनतेचा एक उद्रेक म्हणावा लागेल की पूर दोन हजार एकोणीस मध्ये आला, एकवीस मध्ये आला, चोवीस मध्ये आला. पूर परिस्थिती कोल्हापुरात निर्माण होते, तिथं मुख्यमंत्री येतात, उपमुख्यमंत्री येतात, अनेक अधिकारी येतात, पण चंदगड गडहिंग्लज या विभागात पूर परिस्थिती तितकीच वाईट आहे, शेतकऱ्यांचे तेवढेच हाल आहेत, पण ह्याच्याकडे दुर्लक्ष होतं. म्हणून कुठंतरी जनतेचा हा आक्रोश, त्याचंच हे रूपांतर आज या रस्ता रोको आंदोलनमध्ये झालेला आहे. याचा एकच उद्देश होता की हा जनतेचा आवाज शासनापर्यंत पोहोचायला पाहिजे. आज अनेक दोन आठवडे झाले प्रांत साहेबांना निवेदन देऊन, पण कुठलीही उच्चस्तरीय समिती ही आज आपल्या विभागात आलेली नाहीये. गडहिंग्लज चंदगडमध्ये ना जिल्हाधिकारी फिरकलेले आहेत, ना कोल्हापूरचे पाटबंधाऱ्याचे अधिकारी फिरकलेले आहेत. जनतेची जी मागणी आहे भडगाव पुलाची उंची वाढवणे किंवा जरळी निलजी हे जे बंधारे आहेत जे दरवर्षी पाण्याखाली जातात त्यांचा प्रश्न निकाली काढणे, पूरग्रस्तांच्या शेतकऱ्यांची नुकसानी भरपाई देणे, हे अनेक विषय प्रलंबित असताना या विभागाकडे दुर्लक्ष होत आहे आणि म्हणूनच आज जनता ही रस्त्यावर उतरलेली आहे आपला आवाज हा शासनापर्यंत पोहोचवण्यासाठी.
प्रशासनाकडून आपल्याला काय सांगण्यात आलेलं आहे?
प्रशासनाने नेहमीप्रमाणे कागदी घोडे नाचवलेले आहेत की आम्ही असा असा प्रस्ताव करू, भडगाव पुलासाठी असे तीन पर्याय आहेत, जरळी व निलजी बंधाऱ्याचे नारळ फोडले पण का झालं नाही असं जनतेने जेव्हा विचारलं त्यावेळी त्यांनी सांगितलं की जमीन अधिग्रहणाचा प्रश्न आहे, मग नारळ का फोडले तुम्ही? जर तुमचं जमीन अधिग्रहण झालं नव्हतं तर तुम्ही नारळच का फोडले? हा प्रश्नाचं जनतेच्या प्रश्नाचं उत्तर ते देऊ शकलेले नाही. पूरग्रस्तांना अतिशय एकशे वीस रुपये एकशे चाळीस रुपये गुंठा अशी अगदी नॉमिनल ही नुकसान भरपाई देणार आहे, ती वाढवण्यासाठी सरकार काय करणार आहे याबद्दल कुठल्याही प्रकारचं उत्तर प्रशासन हे देऊ शकलेलं नाही. त्यामुळे आजच्या या रस्ता रोकोमध्ये कुठल्याही आमच्या समस्यांचं आज निराकरण झालंय असं आम्हाला वाटत नाही आणि ह्याच्याही पेक्षा उग्र आंदोलन करायची पुढील येणाऱ्या काळात गरज लागणार आहे असंच चित्र आज दिसतंय.
तुमच्या आंदोलनाची पुढील दिशा काय असणार आहे?
आता हे स्वातीताई बाळीश नाईक साहेब, इंडिया आघाडीचे सर्व नेते आज या रस्ता रोकोच्या मध्ये आहेत. आम्ही सर्वजण नक्कीच पुन्हा एकदा बैठक घेऊ आणि ह्या आंदोलनाची पुढची दिशा ठरवू.
केलेलं आहे. काय सांगाल या आंदोलनाबाबत?
आज हिरण्यकेशी, निलजी असेल बंधारा, जरळी बंधारा असेल, नागनूर असेल, गजरगाव असेल, ऐनापूर असेल, या सगळ्या बंधाऱ्यांच्यामुळं पुरामुळे जे नुकसान होत आहे, जी दाहकता या परिस्थितीची आहे ती या प्रशासनाला कळावी, प्रशासनाला या परिस्थितीचा जाग यावी, जाणीव व्हावी यासाठी तीस मिनिटाचा फक्त अर्ध्या तासाच्या रस्ता रोकोनं जर नागरिकांना एवढा त्रास होत असेल तर जेव्हा आठ आठ दिवस रस्ते बंद होतात तेव्हा नागरिकांची काय दुर्दशा होत असेल याची जाणीव प्रशासनाला करून देण्यासाठी, या मुरदाड झोपी गेलेल्या सरकारला करून देण्यासाठी आज हा सर्वपक्षीय रास्ता रोको इथं आयोजित करण्यात आलेला होता. आज आठ आठ दिवस पुलामुळे पुरामुळे रस्ते बंद व्हायला लागले, शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान व्हायला लागले. नदी किनारी असलेली शेतातली पिकं, मग ते ऊस असू देत, भात असू दे, सोयाबीन असू दे, सगळे कुजून पिकं गेलेली आहेत. त्याच्याकडे शेत सरकार लक्ष देणार की नाही, या पिकांना या शेतकऱ्यांना न्याय मिळणार की नाही, त्याला भरपाई मिळणार की नाही, सगळीकडे सरसकट एकसारखी भरपाई मिळणार की नाही, हा सुद्धा आमचा प्रश्न या सरकारला आहे. आज फक्त शेतकऱ्यांचंच नुकसान नाही तर दूध उत्पादक शेतकऱ्यांचं सुद्धा नुकसान आहे. उत्पादन झालेलं दूध कुठं त्या शेतकऱ्यांनी घालायचा हा प्रश्न आहे. त्याचबरोबरीनं विद्यार्थ्यांचं नुकसान आहे. भाजीपाला सगळ्याच, म्हणजे विद्यार्थी असू देत, रुग्ण असू देत, त्या सगळ्यांना ज्या दिव्याला सामोरं जावं लागतंय त्या ते दिव्य काय आहे हे सरकारला त्याची जाग आणण्यासाठी हा रस्ता रोको केलेला होता. कर्नाटकचे मुख्यमंत्री सहा दिवस बेळगाव जिल्ह्याचा दौरा करून जिथं जिथं कुठं अडचणी आहेत त्याच्या निर्देश देऊन गेले. आमच्या इकडे मुख्यमंत्री राहू दे, आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री सुद्धा इथं काय परिस्थिती आहे आणि या शेतकऱ्यांची काय अवस्था आहे, दुर्दशा झालेली आहे, इथल्या नागरिकांची काय दुर्दशा झालेली आहे, घरं पडलेली आहेत, लोकांना राहायला जागा नाही आहेत, जनावरांचे नुकसान झालेले आहे, हे बघायला सध्या या जिल्ह्याचे पालकमंत्र्यांना सुद्धा याची दाद घ्यावीशी वाटत नाही. याच्यासारखं दुर्दैव आमच्या तालुक्याचं आणि या जिल्ह्याचं कुठलं नसावं असं मला वाटतं.
प्रशासनाशी आपलं काही बोलणं झालं आहे का ते?
आता प्रशासनानं आम्हाला एक पत्र दिलं की त्यांनी सरकारकडे एक प्रस्ताव या बंधाऱ्यांची उंची वाढवण्यासाठी पाठवलेला आहे, पण हा नुसता प्रस्ताव पाठवलेला आहे, ह्याच्यावर ठोस असा निर्णय कुठलाच झालेला नाही. ह्याच्यावर बजेटमध्ये धरलंय की नाही ह्याची आम्हाला माहिती त्यांनी दिलेली नाही. त्यामुळे जर प्रस्ताव पाठवला गेला असेल प्रशासन म्हणतंय त्याप्रमाणे, तर त्याची अंमलबजावणी तातडीनं झाली पाहिजे. ह्या गाळामुळे जे नुकसान होतंय ते पुढच्या पावसाआधी तरी हा गाळ निघाला पाहिजे. आणि या बंधाऱ्यांची उंची वाढवण्यासाठी फक्त कागदपत्र आमच्या समोर न नाचवता त्याचे इम्प्लिमेंटेशन, त्याची अंमलबजावणी या सरकारनं आणि या प्रशासनावर करावे अशी विनंती या समस्त शेतकऱ्यांच्या वतीनं, नागरिकांच्या वतीनं करण्यासाठी आम्ही इथं आलेलो.